नमस्कार. कधी विचार केलाय की समुद्रातून आलेली एक साधी गोष्ट आपल्या शेतीमध्ये अक्षरशः क्रांती घडू शकते? आज आपण अशाच एका नैसर्गिक शक्तीबद्दल बोलणार आहोत आणि ती म्हणजे समुद्री शेवाळ. आता हाच तो प्रश्न आहे, नाही का? समुद्रात वाढणारी एक वनस्पती आपल्या शेतीची पद्धत खरंच बदलू शकते का? तर याचं उत्तर आहे हो. आणि ते कसं, हेच तर आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. तर हे समुद्री शेवाळ म्हणजे नेमकं काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं तर हे समुद्रातलं एक शैवाल आहे. याला झाडासारखी मुळं नसतात, पण खडकांना घट्ट पकडून ठेवण्यासाठी होल्ड फास्ट खोडासारखा एक स्टाईप आणि पानांसारखे ब्लेड्स असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे थेट समुद्राच्या पाण्यातूनच सगळी पोषक तत्व शोषून घेतं. म्हणूनच ते सत्वांचं एक नैसर्गिक भांडार आहे. आता हा शब्द जरा नीट समजून घेऊया, बायोस्टिम्युलंट. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की समुद्री शेवाळ हे नैसर्गिकरित्या पिकाची वाढ, त्याचं आरोग्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताण सहन करण्याची क्षमता वाढवतं. हे कुठल्या रासायनिक खतासारखं नाहीये, तर पिकासाठी एका नैसर्गिक टॉनिकसारखं काम करतं. चला तर मग आता जरा खोलात जाऊन बघूया की या समुद्री शेवाळात अशी काय जादू आहे जी त्याला पिकांसाठी इतकं शक्तिशाली बनवते. हे बघा, समुद्री शेवाळाचे मुख्य म्हणजे तीन प्रकार पडतात: तांबूस, लाल आणि हिरवं. यातलं जे तांबूस शेवाळ आहे, उदाहरणार्थ सारगासम, ते आपल्या शेतीमध्ये सगळ्यात जास्त वापरलं जातं. लाल शेवाळ मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवतं, तर हिरव्या शेवाळात प्रोटीन भरपूर असतात. म्हणजे प्रत्येक प्रकारचा आपला एक विशेष फायदा आहे. तर खरी गंमत याचा आत काय आहे? यात आहे. यात पिकाच्या वाढीसाठी लागणारे नैसर्गिक हार्मोन्स आहेत, मुख्य आणि सूक्ष्म पोषक घटक तर आहेतच, आणि विशेष म्हणजे अल्जिनेटसारखे घटक आहेत जे मातीतली ओल टिकवून ठेवायला मदत करतात. हेच एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे जे इतकं प्रभावी ठरतं. आणि ह्या सगळ्याचा थेट परिणाम काय होतो माहितीये? वेगवेगळ्या अभ्यासांनुसार समुद्री शेवाळाच्या योग्य वापराने पिकाच्या उत्पादनात तब्बल 10 ते 30% वाढ होऊ शकते. विचार करा, एका शेतकऱ्यासाठी ही वाढ किती मोलाची आहे. ठीक आहे, याचे फायदे तर आपल्याला कळले, पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की याचा वापर आपल्या शेतात करायचा कसा? चला, आता तेच सोपे मार्ग पाहूया. याचे मुख्यत्वे तीन मार्ग आहेत. सगळ्यात सोपा आणि जास्त वापरला जाणारा मार्ग म्हणजे द्रवरूप अर्काची पानांवर फवारणी करणं. दुसरा मार्ग आहे तो म्हणजे पावडर किंवा दाणेदार स्वरूपात ते थेट मातीत मिसळणं. आणि तिसरा म्हणजे ताजं किंवा कंपोस्ट केलेलं शेवाळ थेट शेतात वापरणं.
आणि हे बघा, ही माहिती खास आपल्या भारतीय शेतकऱ्यांसाठी खूपच उपयोगी आहे. आपल्याकडचे जे किनारपट्टी भागातले शेतकरी आहेत ते सारगासम नावाचं शेवाळ थेट मातीत टाकतात. तर ॲस्फोफायलमचा जो अर्क मिळतो तो टोमॅटो आणि मक्यासारख्या पिकांवर फवारला जातो. म्हणजे प्रत्येक पिकाच्या गरजेनुसार वापरण्याची पद्धत ठरलेली आहे. याचे फायदे तर खूप आहेत, पण कोणतीही गोष्ट वापरताना काही गोष्टींची काळजी घेणं तितकंच गरजेचं असतं. चला तर मग आता फायदे आणि काय काळजी घ्यायची या दोन्ही गोष्टींवर एक नजर टाकूया. फायदे तर जबरदस्त आहेत. हे पिकांची वाढ आणि उत्पादन तर वाढवतच, पण त्याचबरोबर मातीचा पोत सुधारतं, तिची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवतं, दुष्काळ किंवा जास्त उष्णतेसारखा ताण सहन करायला पिकांना मदत करतं आणि त्यांची नैसर्गिक रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढवतं. तर हो, नक्कीच एक संतुलित दृष्टिकोन ठेवणं नेहमीच महत्त्वाचं असतं. तर मग कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे? फक्त तीन सोप्या गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली, याचा अतिवापर टाळायचा, नाहीतर मातीत क्षारांचं म्हणजे मिठाचं प्रमाण वाढू शकतं. दुसरी गोष्ट, हे रासायनिक खतांना पर्याय नाही, तर एक पूरक खत आहे. आणि तिसरी, याची गुणवत्ता त्याच्या प्रकारावर आणि प्रक्रियेवर अवलंबून असते, त्यामुळे निवडताना चांगल्या प्रतीचं उत्पादन निवडणं खूप गरजेचं आहे. चला, आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. या काही खास टिप्स आहेत ज्याने तुम्हाला समुद्री शेवाळाचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. या टिप्स एकदम सोप्या आणि लक्षात राहण्यासारख्या आहेत. फवारणी करणार असाल तर 1 ते 2% द्रावण पुरेसं आहे. मातीत वापरायचं असेल तर सुकलेलं किंवा कंपोस्ट केलेलं शेवाळ वापरा. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, हे पूरक आहे, पर्याय नाही. आणि हंगामी पिकांवर जर नियमित फवारणी केली तर सर्वोत्तम परिणाम बघायला मिळतात. म्हणजेच काय, तर समुद्री शेवाळ म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवण्याचा एक नैसर्गिक आणि खात्रीशीर मार्ग. हे फक्त आपलं उत्पादनच वाढवत नाही, तर आपल्या जमिनीचं आरोग्यसुद्धा सुधारतं. आपल्या शेतीसाठी हा एक नक्कीच विचार करण्यासारखा पर्याय आहे.